आम्ही लोकांनी डॉनच्या पोरी डायरेक्ट काय हा कोणता पण पोलिसाला आम्हाला डायरेक्ट काही पकडू शकत नाही.
ये बघ, मी पण रेकॉर्डिंग पण चालू आहे.
माझा भाऊ इथला don डायरेक्ट काय हा murder करतो, डायरेक्ट फुल murder करतो तो.
एक मिनिट माग माग
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही. कोणत्या गाडीला आडवं गेलं तर मला पकडू शकत नाही. गाडीवाल्याला पकडू शकतो. जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकतो त्याला पकडू शकतो.
छत्रपती संभाजीनगरमधील मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालणाऱ्या दोन तरुणींचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दोन तरुणी मद्यधुंद अवस्थेत शिवीगाळ करताना दिसते आहे. नागरिकांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांनी नागरिकांना चांगलंच सुनावलं. तुम्हाला माहिती नाही आम्ही कोण आहे, वाटत असेल आम्ही प्यायलो आहे, पण आम्ही आमच्या टेन्शनमध्ये पिलो. आम्ही डॉनच्या पोरी आहोत, पोलीस आम्हाला पकडू शकत नाही, असं या मुली म्हणाल्या.
तुम्ही जाऊ शकता बिंदच काय.
मी माझ्या भावाला कॉल केला.
ए चल, त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून, त्यांना वाटत असं पेल बेल आणि आम्ही टेन्शन मुळे पेल.
चल दादा, फोटो नका काढू, आमचा पण काढा, काही प्रॉब्लेम नाही.
हा आम्ही लोकांनी डॉनच्या पोरी डायरेक्ट काय हा कोणता पण पोलिसाला आम्हाला डायरेक्ट काही पकडू शकत नाही, कारण की मी टेन्शन मुळे पेली फक्त आज.
ये बघ, मी पण रेकॉर्डिंग पण चालू आहे. पल्ले ग तिला प्रॉब्लेम आहे, तिचं तिचं टेन्शन.
हा तुम्हाला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला don डायरेक्ट काय हा murder करतो, डायरेक्ट फुल murder करतो तो.
एक मिनिट माग माग
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही. कोणत्या गाडीला आडवं गेलं तर मला पकडू शकत नाही. गाडीवाल्याला पकडू शकतो. जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकतो त्याला पकडू शकतो. मी लय म्हणत म्हणले तू जाऊ शकतो, चल नाही नसन जायचं तर मग मी चप्पल काढून जाईल.
समोर माझा बरं चल, ए, चप्पल नको काढू तुझी बहिणी मी.
कोण चालतंय?
Bureau report, Times Today eighteen news, Chhatrapati Sambhajinagar. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.